प्रत्येक निराधार व्यक्तीसाठी कुठून तरी मदतीचा हात येणं गरजेचं असतो आणि असे या मुंबई नगरीमध्ये असे कितीतरी निराधार लोक आहेत की ज्यांना मदतीचा हात मिळत नाही. आज इथे सावली फाउंडेशनच्या माध्यमातून हे जे यांचे कार्यकर्ते आहेत, यांचे अध्यक्ष आहेत, अशा या निराधार व्यक्तींसाठी मदतीचा हात घेऊन आलेले आहेत. ह्या मदतीचा हात नेमका काय आहे किंवा हे कोणत्या प्रकारे त्यांना मदत करणार आहेत हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत आहेत सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जाधव सर. त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या निराधारांना ते कसे मदत करणार आहेत. नुकतीच सुरू झालेली ही फाउंडेशन आहे आणि ही सर्वांसाठी सतत आपला हात पुढे सरसावत आहे. तर जाणून घेऊया जयवंत जाधव यांच्याकडून काय आहे त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार सर, तुम्ही जरा सांगा की लोकांना तुम्ही आता कसे मदत करताय? एक तर नुकतीच सुरू झालेली तुमची फाउंडेशन आहे, यावर तुम्ही काय सांगणार आहात?
आता आम्हाला दोन महिने झाले खोलून सावली फाउंडेशन. यासाठी आता आम्ही ब्लँकेट जे बाहेर झोपतात रोडवर त्यांना ब्लँकेट वाटणार आहे आता. आणि असे आम्ही जसं एक जाम केलेले अशी असे चालूच आहे आम्ही आणि प पुढे पण करणार आहे आम्ही.
तर मला एक सांगा, एकतर फाउंडेशन म्हटल्यावर त्याच्या मदतीची गरज असणे गरजेचं असतं. तुम्ही आता नुकतंच सुरू केले म्हणता आणि लोकांना सतत तुम्ही मदतीचा हात पुढे करतात, तर आत्ता तुम्हाला कोणाकोण मदत मिळते का?
अजूनपर्यंत नाही, कारण आम्ही स्वतःच पैसे काढतो, आम्ही घेतो, मित्राकडून पैसे घेतो, मागतो, मित्र देतात, मदत करतात आम्हाला, आमचे मित्र मदत करतात, सांगितल्यावर मदत करतात. पण अजून मी कोणाकडून मागितले नाही अजूनपर्यंत, जास्त असे मोठे मोठे फंड अजून घेतले नाही आहे.
ओके, म्हणजे स्वतः पुढे होऊन मदतीचा हात लोकांना करत आहात. माझ्याबरोबर आणि उपाध्यक्ष आहेत, जरा बघू ते काय सांगतात.
उपाध्यक्ष.
बोला सर, नाव सांगा.
आम्ही नितीन, हां, माझं नाव नितीन अनंत गोक्षे आणि गेल्या काही महिन्यापासून आम्ही हाच जो काही उपक्रम राबवतो आहे सावली फाउंडेशनतर्फे आणि बरेचसे असे प्रोग्राम घेतले की जे गरजू लोकांपर्यंत पोहोचायचा हा आमचा एक उद्देश आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर आता आमचे अध्यक्ष जयवंत साहेब यांनी एक अशी कल्पना आमच्यासमोर मांडली गेली की आम्ही येता जाता रस्त्याने बघतो की असे गोरगरीब लोकं रस्त्यावरती फुटपाथवर झोपलेले असतात, पण काही लोकांच्या अंगावरती चादर नसल्यामुळं ते थंडीमध्ये कुडकुडत आहेत. हे प एक योग्य नाही वाटलं, म्हणजे बघताना जरा त्रास झाला, कारण की एक माणूस एक माणूस या नात्याने आपण गोरगरिबांपर्यंत पोहोचलं पाहिजे हे एक आमचा एक उद्देश आहे. आणि त्यांच्यासाठी आज बघितलं थंडी आज बऱ्याच ठिकाणी प प्रमाण हा वाढत चाललेलं आहे या डिसेंबर महिन्यापर्यंत. तर त्यामुळे आम्ही एक असा उद्देश घेतला की एक आपण गरम जे कपडे जे आपण ब्लँकेट म्हणू, चादरी, अशा प्रकारचं आम्ही आज वाटप करण्याचा प्रोग्राम मी घेतो आहे की जेणेकरून फुटपाथवर लोकं जे झोपलेले आहेत, ज्या ठिकाणी आम्ही आज आम्ही तर रात्रभर आम्ही ते म्हणजे सगळे आमची टीम आम्ही जाणं त्या ठिकाणी जाऊन शोधणार की बाबा असं एखादा व्यक्ती आम्हाला जर भेटला, कारण की दिवसात आम्हाला भेटणार नाही, पण रात्रीच एखादा व्यक्ती आम्हाला जर भेटतोय तर त्या ठिकाणी आम्ही त्या माणसाला हे चादर देणार.
बरोबर.
आणि याच्यानंतर असे बरेचसे उपक्रम आहेत की आम्हाला गरजू लोकांपर्यंत पोचायचं आहे. आणि जे एक हात मदतीचा आपुलकीचा हे एक आमचं एक वाक्य आहे. त्या वाक्याच्या प्रमाणे आम्ही एकदम बघ बोलायला गेलो तर एक आम्ही साध्या पद्धतीने आणि एक विश्वासाने एकजुटीने आम्ही एक लोकं तयार आहे आमची टीम, आणि त्या पद्धतीने आम्ही एक समाजासाठी कार्य करतो आहे.
निस्वार्थ कार्य करतोय, त्याबद्दल.
एक हात मदतीचा आपुलकीचा असे सर म्हटले, त्याबद्दल सर तुम्ही काय म्हणू शकता?
अ, नमस्कार, मी किशोर सुखलाल खरात, सचिव आहे सावली फाउंडेशनमध्ये. अ, जयवंत आमचे अध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या योजनेतून आज जो उपक्रम घेत आहे आपण, असे बरेचसे उपक्रम ह्या आधीसुद्धा घेतलेले आहे. आजचा जो आहे, जसं रस्त्यावरती माणसं असतात आणि ह्या लोकांचं कसं समजा यांना प्रत्यक्ष म्हणजे काही घेण्याची सुद्धा यांना हे होत नाही. आणि आता थंडीचे दिवस आहे, रात्री अकरानंतर खूप थंडी पसरलेली असते, बिचारे असेच कुडकुडत झोपतात. म्हणून आम्ही जसं सर्वे केला आणि जयवंत सरांना असं आढळलं की बाबा ह्या लोकांसाठी आपण काही करू शकतो का. आम्ही जे प्रोग्राम केले त्याच्या माध्यमातून आम्हाला खूप फोन येतात, सर तुम्ही आमच्यासाठी काही करू शकता का, किंवा अंध लोकांसाठी काय करू शकता का, ह्या लोकांसाठी काय करू शकता का. मग आम्ही तशी त्याप्रमाणे लिस्ट तयार केली आणि आजचा जो प्रोग्राम आहे, सोलापुरी चादर आहेत एक प पंचवीस तीस आणि हे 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 नरमवाले चादर ब्लँकेट आहेत. हे आपण आता रस्त्यावरती जे झोपलेले असणारे जर कल्याणपासून उल्हासनगर, अंबरनाथ ह्या ठिकाणी जे काही गरीब लोक असतील त्यांना ही चादर ते झोपलेले असता आपण टाकण्यात येईल. आणि यापुढे असे बरेच प्रोग्राम सावली फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणार आहेत. पुढचाही प्रोग्राम असेल तेव्हाही आपण लवकरच कळू. धन्यवाद.
बोला बोला सर, तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
मी दत्तात्रय रामचंद्र भोईर, सावली फाउंडेशन सदस्य. हा कार्यक्रम हो- राबवताना एक समाजाचं आपलं काही देणं आहे, ह्यासाठी आपण हा कार्यक्रम राबवत आहे. जयवंत जाधव यांनी जी कल्पना मांडली आहे की गोरगरिबांना थंडीचे ज्यांना झोपायला, अंथरायला, अंगावर घ्यायला काहीच नसतं, अशा लोकांच्या अंगावर आपण पांघरून देऊन एक सामाजिक कार्य आपण करू, राबवूया, हा त्यांचा निर्धार आहे.
बरोबर, आणि त्याला तुमच्या सगळ्यांचे सहकार्य आहे.
सर्वांचं सहकार्य.
बरोबर आहे.
बोल बोल बोले ये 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 इधर ये, अरे फोटो मध्ये ये ना, कॅमेऱ्यामध्ये ये.
प्र बरं, तुम्ही दोन शब्द काय सांगाल सर?
मेरा मेरा नाम सोनू मठारू.
आप बोलिए, क्या बोलिए?
मैं जयवंत सर के साथ में पिछले सात सात महीने से हूँ. तो हम लोग ने मिलकर ये सावली फाउंडेशन को ओपन किया है. तो अभी हम लोग ने बहुत से प्रोग्राम किए गरीब लोगों के लिए और आगे भी हम लोग बहुत प्रोग्राम करने की तैयारी में हैं. तो जैसे हमारा ग्रुप अभी काम कर रहा है, तो उसमें हम लोगों को आप लोगों के जैसे जो रिपोर्टर्स है, उनकी भी हमको सहानुभूति चाहिए कि आप हमारे लिए टाइम निकाल के आए, उसके लिए भी हम thank you बोलते हैं आपको, धन्यवाद करते हैं. और जयवंत सर के लिए हम कदम से कदम मिला के खड़े रहे. आधी रात को भी बुलाएंगे तो हम उनके दरवाजे पे खड़े. किधर भी किसी भी गरीब को कुछ भी ज़रूरत है तो हमें नीचे दिए हुए नंबर के ऊपर आप कांटेक्ट कर सकते हैं. धन्यवाद.
जहाँ पे अच्छा काम हो रहा है, पत्रकार रिपोर्टर वहाँ जरूर पहुँचते हैं सर, कोई उसका टेन्शन नहीं है. काय तुम्ही बोलणार?
धन्यवाद, धन्यवाद.
आता निराधारासाठी हा फाउंडेशन सतत काम करत असते. Mahadev Patil, V B P news, Kalyan.